आणि आपल्या भागाचे खासदार बाबसाहेब करणे ज्यांचे विचार या नगर दक्षिणचे खासदार निलेश यांखिल भारतीय किसान महासभेचे देशाचे अध्यक्ष स्वामी राजव ढवले आमचे सताजी दादाबाऊ कळमकर सत्यजी दादा चांगले संदीप फळसे हा सगन सभा आयोजित करण्याच्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला ते आम्ही भांबळे सुनील सताई व्यासपीठाचे सगळे बांधणीवर आणि अनेक तास ह्या ठिकाणी बसणारे फाण बंधू हा कार्यक्रम स्वर्गीय अशराव भांडे यांच्या एकसष्टव्या जयंतीच्या निमित्तानं आहे तरुका। हा कार्यक्रम कौतुक तसा अत्यंत महत्वाचा कार्यक्रम अकोला तालुका हा महाराष्ट्राचा आदिवासी भाविक तालुका अतिवृष्टी असलेला तालुका एक प्रचंड दर्शन असलेला हा तालुका आणि महाराष्ट्राच्या एकेकाच्या एक दुसरी नगर जिल्ह्याला पाणी देण्याच्या समजाची भूमिका देणारा हा तालुका आणि या तालुक्यामध्ये लोकांच्या हिताची जखमूक करणारं नेतृत्व जन्मावर आले ज्याच्यामध्ये गांधींचं नाव घ्यावं लागेल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी ज्यावेळेस पहिल्यांदा गेलो त्यावेळेला लोकांचे आणि आदिवासींचे प्रश्न मानणारे जे विधानसभेचे सभासद होते त्याच्यामध्ये लक्षांचा उल्लेख हा आम्हाला सगळ्यांना करावा लागेल पण त्यांचा विचार हा होता की नवीन फिरी तयार करायची आणि त्या फिरीच्या मार्फत अकोला तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे सुटतील याची खबरदारी घ्यायची आणि त्यासंबंधीचे अर्थात त्यांच्यावरती एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते त्या ठिकाणी अशोकरा होते वाचण्याला उभे राहिले

लक्ष ठेवा आणि अम्नीवर लक्ष ठेवा हा शब्द त्यांनी जाहीर सभेतनं माझ्या करून घेतला जवळ पाणी होते पण तिच्या नुसते अम्नी नव्हती तर आकल्याचा लेख्याचा गोर गरीब जनतेची होती आणि त्या जनतेची त्यासाठी कष्ट करणं त्याच्यासाठी वाधिल ती ठेवणं त्याच्यासाठी आयुष्य झोकून देणं ही त्यांची अपेक्षा आमिर आणि संत त्याकडनं होती मला आनंद आहे या त्यांचा शब्द आज तुम्ही लोकांनी सुद्धा पाळला आधीच्या वक्त्यांनी शेती शेतकरी अशा अनेक प्रश्नाच्या संबंधीचे विचार मांडले आज देश एका संख्या जातो कष्ट करणारा काळ्याऐी रिमान राखणारा जो माझा वजिराज्य आहे त्याच्यासाठी सत्ता वापरणं हे सूत्र राज्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे पण आजचे राज्यकर्ते या संदर्भात कधी लक्ष देत नाही आपण बघितलं गेले काही हो गे। दिवसामध्ये शेतीमालाची किंमत जसा उल्लेख या ठिकाणी केला गेला काही कोणी जास्त वागत नाही पण शेती माल शिकवण्याच्यासाठी लागणारा उत्पादन खर्च आहे तेवढा फायदा त्या वेळी राजाच्या फायदा पाहिजे एवढी एक वेळ वागली त्या ठिकाणी अर्थात या ठिकाणी अजित नव यांच्या नेतृत्वाखाली दूध उत्पादक शेतकऱ्यांचं दुखणं एका निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी मांडलं दुरावधंदा शेतीला दुरधंदा आणि म्हणून दुधाची किंमत ही राष्ट्र मिळाली पाहिजे यासाठी संघर्ष करण्याची वेळ येते आज पेशापैसे देण्याची गरज आहे तांदा हे फी। फीत जिल्हा शेतकऱ्याच हे ही महाराष्ट्राला देशाला शेजारचा नाशिक जिल्हा असेल अहमदनगर जिल्हा असेल सातारा असेल सांगली असेल सोलापूर असेल पुना असेल असेल त्या भागातला शेतकरी कशाचा विचार न करता कांद्या चोफीत घेतो आणि त्या कांद्याला राष्ट्र किंमत मिळाली पाहिजे एवढे एकच भाग जर त्याच्या आणि घट काय घटलंय की दे, दे चार्ण। चार्ण के का त्या कांदा उत्पादकांना न्याय देण्याच्यासाठी आजच्या सरकारची तयारी नाही मध्यंतरी देशाचे प्रधानमंत्री नाशिक राहिले त्यांची सभा होती त्या दिवशी मी नाशिक राह आणि त्यांच्या सगळ्यात एक कोणते शेतकरी चुन होता आणि एवढंच सांगायला लागला की तुम्ही जगाच्या गोष्टी सांगताय माझ्या कांद्याला चुरीत द्या साधी मागणी त्या ठिकाणी केली पोलिसांनी त्याला फकडलं आणि आज येऊन चकलक गेली कांद्याची किंमत वाढणाऱ्या शेतकऱ्याला आपल्या मागणी करण्याचा अधिकार हा या देशात नाही हे मोदींच्या राज्यात नाशिक होण्याची न्याय लोकांनी पाहिजे पाहिले शेती आज तुम्ही लोक करतात साखर तयार करतो देशाची गरज भागवतो आणि अधिक साखर जी असते ती दुनियाच्या बाजारपेक्षेमध्ये वाचवण्याचा निर्णय घेतला जातो आजच्या मोदी सरकारने परदेशात वाचवायला बंदी घातली आवड घातलं आणि ऋषुस्था करणार त्याची किंमत ही चांगली देण्याच्यासाठी मागणी जी आहे तिची सुस्थता या ठिकाणी केली जाते या सगळ्या गोष्टीचा अर्थ आहे या राज्यकर्त्यांना शेती आणि शेतकरी याच्या संबंधीची असता नाही आणि तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे आज लोकसभेच्या निवडणुका आपण केल्या आणि तुम्ही उत्तम काम केलं ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला काँग्रेस धवलेली की पाच वर्षाच्या पूर्वी ज्यावेळी निवडणुका झाल्या त्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला एक जागा मिळेल राष्ट्रवादीला चार जागा उद्या आणि ही अवस्था या ठिकाणी होती या निवडणुकीच्या वेळेला तुम्ही आम्ही सगळ्यांनी निर्धार केला आणि मला अभिमानच तुमचा की अठ्ठेचाळीस खासदारांच्या जागे भेटली एकतीस ठिकाणी खासदार नियोजन दिले

तुमच्या सगळ्यांची एकी मजबूत असेल तर तुम्ही त्यांना धक्का लावू शकत नाही हे राज्य तुमच्या हातात झाले राहत नाही आणि आम्ही लोकांनी ठरवलंय की असं काही मागायचं नाही आता माझ्यासारख्याला की मी कितीला निवडून दिलं कितीला निवडून दिलं तुम्हाला माहिती आहे मला आता फ्रेंड लोकांनी छप्पन मिळून निवडून दिलं थोडं थोडक्याने छप्पन मिळलं आणि त्यामुळं आता काही मागायचं नाही एकच मागायचं की महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसाची सत्ता येईल आणि आज शेतकरी कष्टकरी सर्व माणूस आयावली या सगळ्यांच्या हिताची दफल करणार एक मजबूर असा भागाचं सरकार आज या ठिकाणी आणायचं आहे आणि ते करण्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची सामूहिक शक्ती ही या ठिकाणी हवी आहे त्यापेक्षा दुसरं काही मागायचं नाही आणि आम्ही ठरवलं माणसं साधी घ्यायची आता नाही निघायचं निरोधिकेला वेळ आली त्यांचे विजय मोठे नेते होते त्या मोठ्या नेत्यांनी जाहीर केलं की हा ग्रस्त फार विजय झाला तेव्हा इंग्रजी येत नाही हा टीचर काय करतो फार्लोममध्ये इंग्रजी यावं लागतं असं नाही फार्लोमेंटमध्ये <coughs> हिंदीत बोलता येतं मराठीत बोलता येतं तुमच्या मातृभाषेत बोलता येतं हे गेले फार्लोम

आणि भाषण काय केलं भाषण हेच केलं की माझ्या शेतकऱ्याच्या हिताची जोयोग इथं होत नसेल तर हिचं मी काम चालूच देणार नाही तिथं मांडणी मी केली कष्ट करायची शेतकऱ्याची मांडणी त्या ठिकाणी केली आणि असं एक नाही आज असे एकतीस खासदार त्या ठिकाणी जाऊन बसेल मी त्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला खात्री देतो की एकतीस खासदार महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांची भूमिका बांधण्याच्यासाठी प्रयत्नाची फराक असं त्या ठिकाणी आहे आणि एक प्रकारचं देशामध्ये राजकारण बदलण्याची आधी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये ये संभाजन करतील ज्याचा साथ आलेला तुला सगळ्यांना होते एवढंच त्या ठिकाणी मी सांगू मला आणखी दोन ठिकाणी जायचे मी काही अधिक बोलून वेळ घेऊ शकत नाही पण आम्ही आणि त्यांच्या सरकारला तुम्ही शक्ती द्या तुम्ही फारिमा द्या आणि तुमच्या या प्रयत्नाला पूर्ण ताटीनं आम्हाला लोकांची मदत असेल आणि मी तुम्हाला तुमच्या मदतीनं खात्री या ठिकाणी देतो की अकोला तालुक्यात बदल झाल्यास राहणार नाही आणि तो निकाल आम्ही घेतला पाच वर्षाच्या होती एका डॉक्टरला आम्ही निवेदन दिलं मला असं वाटतं साधा माणूस आहे शब्दाला लोकांना पाठीमागली लोकांशी साथ सोडणार नाही इथं भाषण केलं काही झालं तर पवारसाहेबांशी साथ सोडणार नाही मुंबईत गेला मस्तिस्त असं आता कुठं बसायचं हे ज्याला कळत नाही त्याला योग्य ठिकाणी बसवायचं हे उद्याच्या विधानसभेमध्ये हे काम तुम्ही करा हे काम तुम्ही करा आणि या तरुणाच्या फातीची शक्ती उभी या अकोलाच्या लोकांच्या जनतेच्या तुमच्या तरुणांच्या चावर महाराष्ट्राचे राजकारण या तरुणांच्या सामूहिक शक्तीचं सा आम्ही वजय राहणार नाही हर्ष विश्वास आज जे ठिकाणी देतो आम्ही बाजू शब्द संभवतो जय हिंद जय धन्यवाद दे दे... साहेब आणि या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी आदरणीय खांडगेसरांना विनंती करायला आपण आभार व्यक्त करावं